चंद्र सीतेचे दागिने हृदयाला देऊन कळवाला येऊन मूर्छिना पडले. किती प्रेम, किती आठव होता.
हो होय.
पण सुग्रीव राजाला म्हण सुग्रीव राजानं जेव्हा शपथ खाली, माझ्या ब्रह्मकुळाला बट्टा लागेल, आमच्या वान्यर कुळाला बट्टा लागेल, असे शब्द वापर, प्रभू रामचंद्राला हसू आलं. आणि प्रभू रामचंद्र सुग्रीव राजाला बोलतात, ऐक सुग्रीव राजा, तुझी भाज्या पत्नी आणि तुझ्या राज्य परत दिल्याशिवाय मी सीतेची आठवण करणार
मित्र कार्या पुढे जाण, सीता सुद्धी मजत्रणा समान वाहतो दशरथाची आन, सत्यदान सुग्रीवा.
नाही. इकडे शपथ सुरू झाली. मित्राचं कार्य, त्याच्या माझ्या पत्नीचं कार्य. अरे तो थोड काय सुग्रीव राजा, जोपर्यंत तुझी पत्नी राजा आम्ही देऊ शकत नाही तोपर्यंत आम्ही हो आत नाही. दशरथ राजाची शपथ खातो.
जे तू बोलिलासी निर्वाण ते मज मानले प्रमाण, तुझे कार्य न होता पूर्ण सीता आगमन मज निंद्य.
निंदा आहे माझा असणार सीतेला शोध करणं. जोपर्यंत सुग्रीव राजा तुझं कार्य होत नाही तोपर्यंत हा राम सीतेचं नाव देखील घेणार नाही.
वैश्वदेव बळी विधान न करिता भोजन निंद्यदान, तेवी तुझे कार्य करिता पूर्ण सीता आगमन मज निंद्य.
पहिलेचे लोक नीती नियमा वाचून अन्न खाय तो स्वान असे वागत होते. अग्निदेवाला तृप्त केल्याशिवाय पहिल्या गुरुजी त्या चुली राहायच्या, हो पीठ विले जायच्या, आणि म्हणून पहिलं चिपट केलेलं चुलीला व्हायचं.
होय. हो. हो.
आता काय गॅसच्या बर्नलमध्ये घालायचं का? हो प्रभू रामचंद्र सांगू लागलेले आहेत. हो अगोदर अग्नीला नैवेद्य दाखविल्याशिवाय केल्याशिवाय आणि देवाला खुश केल्याशिवाय ब्राह्मण भोजन करीत नाहीत.
हो.
त्या न्यायानं तुझी पत्नी तुझं राज्य दिल्याशिवाय सीतेचं नाव घेणार नाही.
न करिता पोषण स्वदार गमन वेश्ये समान, तेवी तुझे ना कार्य करिता पूर्ण सीता आगमन मज निंद्य.
पहिलेचे लोक व्रतबंधनामध्ये बांधलेले होते. लग्न झालं तरी देवदेव केल्याशिवाय एक व्हायचे.
नाही.
आता लग्नच कुठं आहे माहिती माहिती आहे. अगोदरच ह्या मळ्यातून पळ, त्या मळ्यात पळ, ओ इकडे कर अर्शा अर्ची तर उद्या हो, पण हे लग्नाच्या आधी चोरी झाली न झाली म्हणलं तर ती भाकरी घेऊन चाली आणि ते मळ्यातून पळालं आणि ही बाई पळाली.
आर्ची परश्या. हम्म. हा.
कधी मळ्यात गेले की काय की ते एका ठिकाणी ती त्याच्या तोंडात घास घालाली आणि ही त्याच्या तोंडात.
हा. हम्म.
कुठं असणारे देव धर्म?
हा.
प्रभू रामचंद्र म्हणतात न देव देव केल्याशिवाय जर पत्नीचे संगम पाप लागतंय, तसं तुझं कार्य केल्याशिवाय मी सीतेचं नाव घेणार नाही.
हो. हो. अतिथी दवडोनी निराशन, जेवी निंद्य होय निज भोजन, तेवी तुझे कार्य न होता पूर्ण, सीता आगमन मज निंद्य.
याचकाला गाईचा घास घास पित्राचा काढल्याशिवाय लोक भोजन बी करीत नव्हतो, म्हणून ते पाणी फिरवायचे, आचमन करायचे. हो, ते निंदे होते जर करणं गेलं तर. तसं मी तुझ्या पत्नीचा आणि तुझ्या राज्याला परत केल्याशिवाय सीतेची आठवण निंदे आहे मला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत जनाबाई महाराज की जय. संत मोतीराम महाराज की जय.